नमस्कार, मी नम्रता वागळे. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या 8 दिवसात घडलेली सगळ्यात मोठी आर्थिक घडामोड म्हणजे नोटाबंदी. नोटाबंदी हा खरं तर या देशाच्या नागरिकांना बसलेला एक खूप मोठा धक्का होता, कारण आपल्याला कॅश साठवून ठेवायची सवय असते. शहरात अर्थात ही सवय नसेल, पण ग्रामीण भागामध्ये या संदर्भातली सवय खूप जणांना असते. त्यामुळे लोक थोडीशी पॅनिक झालेली आहेत. मात्र ही परिस्थिती अशी आहे की त्रास थोडासा होईल, मात्र पॅनिक व्हायची गरज नाहीये. त्याच्यामुळे हा पॅनिक टाळण्यासाठी आज या विशेष भागामध्ये आपण त्याबद्दलचं मार्गदर्शन घेणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत आर्थिक घडामोडींचे अभ्यासक आणि कर सल्लागार संजीव गोखले. सर, स्वागत आहे आपलं. आजच्या भागामध्ये आपल्याला फोन येतील, त्यांची आपण प्रश्नांची उत्तरं देऊया. मात्र तत्पूर्वी या नोटबंदीच्या काळामध्ये आपण नेमकं काय करायला हवं आणि काय करायला नको, आपण छोटे छोटे पॉइंटर्स आहेत त्यावरती सुरुवातीला एक नजर टाकूया. अनेक समज आणि गैरसमज आहेत, त्याच्यामुळे गोंधळ टाळण्यासाठी आपल्याला काही मुद्दे लक्षात घ्यायला हवेत, ज्यामध्ये रद्द झालेल्या 500 आणि 1000च्या नोटा या 30 डिसेंबरपर्यंत तुमच्या बचत खात्यामध्ये तुम्हाला भरता येणार आहेत. 2.5 लाखांपर्यंत तुमच्या खात्यात जमा झालेल्या रकमेची माहिती आयकर खात्याला कळवली जाणार नाही. चालू खात्यावरती जमा झालेले रुपये हे 2.5 लाखांपर्यंतची माहिती ही आयकर खात्याला कळवली जाणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. तुम्ही ही रक्कम त्यामध्ये भरू शकता आणि 2.5 लाखांपेक्षा जर जास्त रक्कम या ठिकाणी जमा केलेली असेल तर या रकमेचा हिशोब तुम्ही तयार ठेवा, घाबरून जायची गरज नाहीये. जर तुमच्याकडे हिशोब असेल, तुमच्याकडचा पैसा जर पांढरा असेल तर तुम्हाला घाबरायची गरज नाहीये, त्यावरती फक्त कर लागू शकतो. लग्न कार्य तुमच्या घरात असेल तर त्या लग्नाची जी पत्रिका आहे ती पत्रिका दाखवून 2.5 लाख रुपये तुम्हाला विड्रॉ करता येतील तुमच्या खात्यामधून. आणि शक्य तिथे तुम्ही चेकने किंवा ई पेमेंट ज्याला म्हणतात, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्ड किंवा पेपॅल सारखे ऑप्शन्स असतील, अशा पद्धतीने तुम्ही भरणा करू शकता. खाजगी रुग्णालयांनी चेक सुद्धा स्वीकारावे असे निर्देश सरकारने दिलेले आहेत. वृद्ध अपंग व्यक्तींना रक्कम जमा करण्यासाठी मदत करा कृपया, त्यांच्यासाठी वेगळी रांग बँकेमध्ये असणारच आहे, मात्र तुम्ही सुद्धा त्यांना मदत करण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे काय करू नये तर या अफवा, खोट्या बातम्या काही येऊ शकतात सोशल मीडियावरून विशेषतः, त्याला घाबरून जाऊ नका, त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, त्याला बळी पडू नका. 30 डिसेंबर पर्यंतचा अवधी तुम्हाला देण्यात आलेला आहे. वारंवार बँकेत जाणं टाळा, आवश्यक रक्कम काढल्यानंतर रक्कम साठवून ठेवू नका. जमा करताना एकाच वेळी रक्कम जमा करा. 50,000च्या वर रक्कम जमा करताना बँक पॅन कार्ड मागू शकते आणि ती नॉर्मल प्रॅक्टिस आहे, आजच्याच घडीला असं नाही. 50,000च्या वर जर तुम्हाला डिपॉझिट करायचं असेल तर तुमचा पॅन नंबर त्यांना द्यावा लागेल.
दुसऱ्या व्यक्तीचे पैसे स्वतःच्या खात्यात जमा करू नका. या ठिकाणी तुम्ही गोत्यात येऊ शकता, अडचणीत येऊ शकता. घाईघाईने सोन्यासारखे व्यवहार किंवा इतर व्यवहार करू नका, तोटा त्यामुळे होण्याची जास्त शक्यता आहे. कारण आपण ऐकलेलं असेल की नोटाबंदी झाल्यानंतर लोकांनी सगळ्यात जास्त सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केलेली होती आणि यामध्ये सोन्याची किंमत ही किती वर गेलेली होती, त्यामुळे यामध्ये फक्त तोटाच होऊ शकतो. आणि आता संजीव सरांकडे आपण येऊया. संजीव सर, नोटाबंदी झालेली आहे, मतमतांतर आहेत या बाबतीत. काही लोक म्हणतात की हा निर्णय चांगला आहे, काही लोक म्हणतात की या निर्णयामुळे आपला तोटा होऊ शकतो.
हो, बरं.
तुम्ही स्वतः कसं बघता या निर्णयाकडे?
नाही, निश्चित हा निर्णय चांगला आहे. मी मागे पण म्हटलेलं की हा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे. या सगळ्या निर्णयामुळे जो तीन ठिकाण त्याचे फायदे आहेत की भ्रष्टाचार रूपी जमवलेलं काळं धन हे बाहेर पडू शकतं, दहशतवादी ज्या कारवाया जे नोटा वापरल्या जायच्या त्याच्यावर आळा बसू शकतो, आणि त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फेक नोटा, त्याही त्याच्यातनं ज्या फेक नोटा बाद झाल्यामुळे त्याचाही जो एक मोठा परिणाम होत होता अर्थव्यवस्थेवर, तोही आपल्याला त्याच्यातनं आपल्याला उत्तर मिळू शकतो. याच्यासाठी आता तू म्हटल्याप्रमाणे थोडं सहन करायला लागतंय प्रत्येकालाच, कदाचित त्याची व्याप्ती सहन करायची थोडीशी जास्त आहे, कारण अजून 500च्या नवीन नोटा हव्या तेवढ्या प्रमाणात आलेल्या नाही आहेत.
हो.
त्या आल्यानंतर ह्या सगळ्याचा त्रासाचा जो परिणाम आहे तो आपल्याला कमी दिसेल. परंतु आत्ता तरी तुझा प्रश्न होता की याचा अर्थशास्त्राच्या दृष्टीने इकॉनॉमीवर खूप चांगला परिणाम होणार आहे. काळा पैसा हा नेहमीच एखाद्या अर्थव्यवस्थेला हा कमकुवत करत असतो, तो जर या एकंदरच अर्थव्यवस्थेतनं कमी झाला तर आपल्याला त्याचा फायदा हा पुढच्या येणाऱ्या काळात आपल्याला प्रत्येकाला तो दिसेल.
बर.
आणि त्यामुळे त्याच्यात थोडंसं आपल्याला सहनशीलता दाखवून गैरसोय आपली होत असेल तरी आपल्याला त्या एक लढवय्या सैनिकाप्रमाणे काही दिवस आपल्याला काढायचे आणि ह्या त्यातनं हळूहळू मार्ग पण निघतील आणि काही हा फार थोड्या दिवसाचा हा त्रास आपल्या बरोबर असेल.
एक मुद्दा यामध्ये की बरेचसे लोक हे आपल्याकडे रोखीने व्यवहार करतात. अजून ई पेमेंट्स हा प्रकार आपल्याकडे फारसा प्रसिद्ध झालेला नाही, विशेषतः खेडेगावांमध्ये.
बरोबर.
अशा वेळेला रोखीची रक्कम साठवून ठेवायची एक सवय लोकांकडे असते, त्यांना धक्का बसलेला आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, बरोबर आहे की प्रत्येकाच्या घरात जे रोखी असते, किंवा मी सांगतो ना अगदी आपले छोटे छोटे व्यवहार आपण रोखीनेच करत असतो, अशा वेळी ही रोख रक्कम आत्ता उपलब्ध पटकन होत नाहीये किंवा प्रत्येकाची ती साठवून ठेवायची वृत्ती झालेली आहे. परंतु हे सगळं तात्पुरतं आहे, कारण कसं आहे की ह्या 500 आणि 1000च्या नोटा एकदा चलनातनं रद्द झाल्यावर त्याची रिप्लेसमेंट जेव्हा होईल, 500च्या नवीन नोटा येऊन 2000च्या नोटा आपल्याला उपलब्ध होत आहेत, त्याच्यात अर्थात त्याच्यात सुटे कसे हा प्रश्न आहे, परंतु 500च्या नवीन नोटा आल्यानंतर हा रोखीची जी चणचण भासते ती अजून भासणार नाही.
हो.
आणि ह्याच्याशिवाय मी म्हटल्याप्रमाणे एक लोक जे घाबरून मानसिकता जी झाली आहे की माझ्याकडे असलेल्या नोटा शक्यतो खर्च करायच्या नाहीत, सफिशियंट नोटा गरज नसतानाही साठवून ठेवायच्या, त्या मानसिकतेतनं आपण जसं आव्हान करतोय त्या आव्हानाचा विचार होऊन आणि एकंदरच जागरूकता होऊन जर लोकांनी या नोटा साठवायच्या ऐवजी त्या चलनात आणल्या, नम्रता लक्षात घे की नोट एकदा चलनात आली की ती फिरत असते, आणि एकंदरच नोटा जशा प्रिंट होतात आपण बघतोय, त्या प्रिंट झालेल्या नोटा चलनात येतात.
हां. नक्कीच.
शक्यतो 100च्या नोटा कोणी पुन्हा डिपॉझिट करत नाही आणि त्यामुळे ह्या चलनात आधीच्या असलेल्या नोटा आणि प्रिंट झालेल्या नवीन नोटा अशा फार मोठ्या नोटा चलनात आल्यावर हा तुटवडा एवढा जाणवणार नाही.
बर बर नक्कीच. तर आम्हाला जसे प्रश्न पडलेले आहेत तसे तुम्हाला सुद्धा प्रश्न पडलेले असणार आहे. आपल्या टीव्ही स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता आणि आपले प्रश्न तुम्ही सरांना विचारू शकता. फक्त एक करायचं, आपल्या टीव्हीचा आवाज थोडासा कमी करायचा आणि आपला प्रश्न विचारायचा. सर, आपल्याला पहिला फोन आलेला आहे, गोरक्षनाथ बोलतायत राहुरीवरून. विचारा तुमचा प्रश्न.
सर.
बोला.
हॅलो.
बोला, तुमचा आवाज येतोय, सलग प्रश्न विचारा.
हा हा सर, मी आधी सेविंग अकाउंटमध्ये ऑक्टोबरमधून पैसे काढले होते, ऑक्टोबरमध्ये 3 लाख रुपये.
बर,
तर ते परत भरू शकतो का आता? तीन तुम्ही सांगितलं अडीचच भरायचे, आता 3 भरू शकतो का?
हा फार मोठा लोकांचा गैरसमज आहे. आपण कितीही रक्कम खात्यात आपल्या भरू शकता, परंतु 2.5 लाखापर्यंतच्या रकमेवर कुठलीही विचारणा आयकर खात्याकडनं होणार नाही, कारण बँकांना ती रक्कम 2.5 लाखापर्यंत असेल तर आयकर खात्याला कळवण्याची बँकांवर बंधन नाही.
हम्म
2.5 लाखाच्या वर जी रक्कम आपण भराल, म्हणजे आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे 3 लाख तुम्ही आत्ताच काढलेली तीच परत तुम्हाला भरायची, अशा वेळी बँकां ती माहिती आयकर खात्याला कळवतील.
हम्म
कदाचित आयकर खात्याकडनं तुम्हाला तसा प्रश्न पण येईल की तुम्ही ही रक्कम कुठून आणली, पण तुम्ही ही आधीच हे तुमच्या अकाउंटमधनं काढल्यामुळे तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर फक्त द्यायचं आहे.
हम्म
आणि नम्रतामध्ये बऱ्याच जणांनी इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केले नव्हते, तेव्हा बऱ्याच जणांना असे प्रकारच्या नोटिसेस आलेल्या होत्या आणि सुदैवाने त्याच्यात असं होतं की तुम्हाला आयकर खात्यात जायचं नाही याचं उत्तर द्यायला, ऑनलाईनच तुम्हाला उत्तर द्यायचं आहे.
बर. हम्म हो.
अशाच पद्धतीचं काहीतरी हे येऊ शकतं, पण हे सगळं यायची जी शक्यता आहे ती जानेवारी नंतर होऊ शकेल, कारण बँका जानेवारीपर्यंत ही माहिती देतील.
हम्म हम्म हो. हम्म
मी आत्ता जे आपल्याला प्रेक्षक बघतायत त्यांना मी असा एक सल्ला देईन की त्यांनी जर खरोखर 3 लाख काढले असतील तर ते निश्चिंतपणे त्यांनी डिपॉझिट करावेत.
हम्म
जर त्यांना आयकर खात्याला माहिती कळवू द्यायची इच्छा नसेल तर त्यांनी त्या स्वतःच्या अकाउंटमध्ये आणि स्वतःच्या घरातल्या एखाद्या मेंबरच्या म्हणजे बायको किंवा भावाच्या अकाउंटलाही 1.5-1.5 लाख भरले तर ते पैसे त्याची माहिती आयकर खात्याला जाणारच नाही.
हम्म हम्म
हा अर्थात प्रॅक्टिकल पर्याय आहे.
हम्म
त्यांचेच पैसे ते स्वतःच्या बँकेत अजूनही भरू शकतात, पण आयकर खात्याला जर माहिती जाईल ह्या भीतीने, जर त्यांच्या मनात भीती असेल, वास्तविक आता तशा भीतीची गरज नाही कारण त्यांच्याकडे उत्तर तयार आहे, परंतु हे जर भीती असेल तर त्यांनी 1.5-1.5 लाख आपल्या घरातल्या मेंबर्सच्या, कारण प्रत्येकाला 2.5 लाखाची मर्यादा आहे, अशा रीतीने ते आयकर खात्यापासून लांब राहू शकतात आणि त्यांच्या नोटाही त्या परत त्या बँकेत जाऊन त्यांचा बँक बॅलन्स पुन्हा वाढू शकतो.
हम्म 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 हो. हम्म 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 नक्कीच नक्कीच. म्हणजे जर प्रश्न विचारला तरच त्यांना उत्तर द्यायचंय, नाहीतर त्यांचा पैसा हा पूर्णपणे पांढरा पैसा आहे.
निश्चित निश्चित.
नक्कीच. आपल्याला आणखीन एक प्रश्न आलेला आहे. आमिर बोलतायत पनवेलहून, आपला प्रश्न विचारा. काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा फोन कट झालेला. आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर आपले प्रश्न आणि उत्तरही अशी सुरू राहणार आहेत. तुमचे प्रश्न आम्हाला विचारा आणि त्याची उत्तरं संजीव गोखले सर तुम्हाला देतील. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय.
ब्रेक नंतर पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपली चर्चा सुरू आहे नोटबंदी समज आणि गैरसमज. लोक खूप पॅनिक झालेली आहेत, त्यांना खूप प्रश्न पडलेले आहेत आणि आपल्याला या प्रश्नांचं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आर्थिक घडामोडींचे अभ्यासक आणि कर सल्लागार संजीव गोखले. आपल्याला पुढचा प्रश्न आलेला आहे सांगलीहून श्रीरंग आपला प्रश्न विचारताय. श्रीरंग.
माझा असा प्रश्न आहे की माझ्या आईच्या खात्यावर आजपर्यंत फार कमी ट्रान्झॅक्शन आहे, म्हणजे वर्षभरात एखादी रक्कम भरली गेली असेल तर आज मी त्या आईच्या खात्यावर जर आई मी 2.5 लाख रुपये भरायचे ठरवले तर बँकेत चलन भरताना त्याच्यावर लिहिणं गरजेचं आहे का की हे पैसे कुठून आले?
हो, लिहिणं गरजेचं आहे आपल्या आपल्या स्वतःच्या आपण सेफ राहावं म्हणून. कारण कसं आहे, 2.5 लाखापर्यंत जी काही रक्कम आपण भरू त्याच्या आधी त्या आईचे ट्रान्झॅक्शन असो किंवा नसो, एकंदरच आपण जर अर्थमंत्र्यांची मुलाखत बघितली असेल तर त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक गृहिणी ही आपल्या नवऱ्याने दिलेल्या किंवा आपल्या मुलाने दिलेल्या पैशातनं काही रक्कम बाजूला ठेवत असते आणि अशामुळे 2.5 लाखापर्यंत आम्ही अशा कुठल्याही गृहिणीला किंवा कोणालाच हा प्रश्न विचारणार नाही. ही एक लिमिट आयकर खात्याने दिली की तिथपर्यंत तुम्ही डिपॉझिट करू शकता आणि त्यामुळे तुम्ही त्या स्लिपच्या मागे लिहून ठेवलं, बँकेत जरी विचारणा झाली तरी तुम्ही out of my past saving, आता पास्ट सेव्हिंग करायला तुमचं मनाला माहिती आहे की माझ्या ट्रान्झॅक्शन नाही, परंतु पास्ट सेव्हिंग म्हणजे गेल्या कित्येक वर्षाचं हे सेव्हिंग असू शकतं आणि not necessarily ते बँकेतनंच काढलेलं असलं पाहिजे. आपल्याला कोणी गिफ्ट देतं, कुठे आहेर मिळतो किंवा कुठे काही अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा एखादी भेटवस्तू मिळते त्या पैशातनंही ते हे साठू शकतात. 2.5 लाखापर्यंत हा प्रश्न शक्यतो यायची म्हणजे शक्यताच नसल्यामुळे तुम्ही निश्चिंतपणे 2.5 लाखापर्यंत आईच्या अकाउंटला भरवा पैसे, तुमच्या माहितीसाठी out of her past saving. आणि कित्येक वर्ष आज ती असल्यामुळे हे शक्य आहे, ती कोणी दिलेल्या पैशातनं पैसे बाजूला ठेवून हे शक्य झालेलं आहे आणि ह्या नोटा आता चालणार नाहीत म्हणून ती डिपॉझिट करते, त्यामुळे तिला तुम्ही हे निश्चिंतपणे तिच्या अकाउंटला डिपॉझिट करा. 2.5च्या वर शक्यतो जाऊ देऊ नका.
त्यामुळे लोकांनी घाबरून जायची गरज नाही.
निश्चित.
जर 2.5 लाखाच्या वर ते डिपॉझिट करणार असतील आणि त्यांच्याकडे त्या प्रश्नाचं उत्तर असेल तर त्यांनी बिनधास्त ते डिपॉझिट करावे त्यांच्या अकाउंटवर.
हो हो निश्चित.
आपल्याला पुढचा प्रश्न आलेला आहे, कांतीलाल अकलूजून आपला प्रश्न विचारणार आहेत. कांतीलाल बोला,
हॅलो.
हा प्रश्न विचारा तुमचा.
हां, हा जो पिरियड आहे 9/11 ते 30/12, हां, या पिरियडमध्ये 2.5 लाख भरले तर ते इन्कम टॅक्सची चौकशी का होणार ना?
हो,
त्याच्यात समजा मी 2 लाख भरले असतील. हॅलो.
चांगला प्रश्न, मला कळलं. त्याच्यात लक्षात घ्या, ह्या 9 नोव्हेंबर ते 30 डिसेंबरच्या मधल्या काळात जर 2.5 लाख भरले तर काहीच प्रश्न नाही. 2.5च्या वर गेलं तर तुम्हाला इन्कम टॅक्सकडनं नोटीस येऊ शकते, ती सुद्धा लगेच येईल असं नाही. बँका पहिली इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवतील, मग त्यांना वाटलं तर ते तुमच्याकडनं चौकशी करू शकतील. त्यांचा प्रश्न असा आहे की आधी जर काही भरले असतील तर काय. इन्कम टॅक्समध्ये आधीपासून असा नियम आहे की सेव्हिंग अकाउंटला 10 लाखाच्या वर जर डिपॉझिट वर्षभरात झालं तर अशी रक्कमेचं जी माहिती आहे ती आयकर खात्याला मिळत होती इतके वर्ष. त्यामुळे आधी म्हणजे 9 नोव्हेंबरच्या आधीच जर तुम्ही 9 लाख भरले असाल, मी उदाहरण देतोय, आणि आता 2.5 भरलेत तर 2.5 लाख ही मर्यादा आत्ताच्या काळाकरता आहे, पण एकंदर तुमचं डिपॉझिट 10 लाखाच्या वर गेल्यामुळे तुम्हाला नोटीस येऊ शकते किंवा विचारणा होऊ शकते. त्यामुळे ही काळजी पण प्रत्येकाने घ्यायची की 9 नोव्हेंबरपर्यंत त्यांनी किती रक्कम आधी भरलेली आहे आणि आता अडीच त्याच्यात ॲड केल्यामुळे ती 10च्या वर जात नाही ना, ती 10च्या वर जात असेल तर ती मगाच म्हटलं उत्तर त्याचं तयार ठेवायला लागेल.
बर,
परंतु 9 नोव्हेंबर नंतर भरलेली अडीच आणि आधीच्या 10 आणि ह्या दोन्ही मिळून जर 10च्या वर जात नसेल तर पुन्हा बँकेकडनं ती माहिती डिपार्टमेंटला दिली जाणार नाही आणि तुम्हाला त्याबद्दलची विचारणा होण्याची शक्यता बहुतेक 99% होणारच नाही. पण हे साहेबांचा प्रश्न बरोबर होता, आधी भरलेली रक्कमेचा पण तुम्ही विचार करायला पाहिजे. फक्त या काळामध्ये अडीच भरायला परवानगी दिलेली आहे आणि मग कुठलीही चौकशी होणार नाही.
नक्कीच. आपण पुढचा प्रश्न घेऊया. नवी मुंबईहून सुमित बोलतायत. सुमित, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार.
नमस्कार.
हॅलो.
प्रश्न विचारा, आपला प्रश्न विचारा.
हां मॅडम, सर मी माझ्या कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. तर मी मागच्या 2014 साली माझी IT return केली, त्याच्यात 15 आणि 16ची मी काही कारणास्तव करू शकलो नाही,
बर
बर,
मध्ये बिझनेस नसल्यामुळे.
बर
तर सर मला आता समजा माझ्याकडे मी आता माझा व्यवसाय थोडासा चालू आहे, तर मी ते पैसे मला आता भरायचे आहेत अकाउंटला थोडे बहुत, तर ते मी 2.5 लाखाच्या वरती भरू शकतो का?
हो, निश्चित. तुमची इन्कम टॅक्सची रिटर्न सबमिट झाली आहेत का नाही हा वेगळा मुद्दा आहे. आत्ता मुद्दा एवढा आहे की नोटाबंदीमुळे घरातल्या नोटांचं काय करायचं, तर त्या स्कीमप्रमाणे आपल्याला त्या बँकेत डिपॉझिट करायचे आहेत आणि त्याच्या या मर्यादा आपण आत्ता बोलतोय. तुमचं जर चालू खातं असेल म्हणजे करंट अकाउंट जर असेल तुमच्या व्यवसायाचं तर तिथे 12.5 लाख इथपर्यंत तुम्ही नोटा भरू शकता आणि तोपर्यंत सुद्धा त्या 12.5 लाखाच्या मर्यादेपर्यंत भरलेत तर ह्याची माहिती डिपार्टमेंटला बँकांना द्यायचं बंधन नाही आहे. त्यामुळे तुमच्याकडे असलेल्या नोटा तुम्ही बँकातल्या चालू खात्यात जर भरल्यात तर इतकी मोठी लिमिट तुम्हाला मिळते. आता प्रश्न हा येतो की तुमची दुसऱ्या कुठल्या कारणामुळे जर इन्कम टॅक्सची स्क्रुटिनी निघाली तर त्याच्यात ह्या 12.5 लाख कुठून आणले हा प्रश्न कोणी विचारू शकतो, कारण तुम्ही व्यावसायिक आहात, तुमची रिटर्नही गेलेली नाहीत. कदाचित तुम्ही रिटर्न भरली नसताना तुम्ही एवढी रक्कम कशी भरली हाही विचारणा होऊ शकते. त्यामुळे सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे तुम्ही तुमच्या व्यवसायाचं जे काही तुम्ही म्हणता बिझनेस नाही तर नील रिटर्नही तुम्ही भरू शकता आणि मग 12.5 लाखापर्यंत मी म्हटल्याप्रमाणे रक्कम भरा आणि तुमच्या जुन्या नोटा घरातल्या तुम्ही बँकेत डिपॉझिट करा. त्या एकदा बँकेत गेल्यावर तुमचा बँक बॅलन्स वाढेल, त्या पैशाचा तुम्ही काही विनियोग करू शकता, चेकनी पैसे देऊ शकता, ऑनलाईन पेमेंट करू शकता, बिझनेसमध्ये परत विड्रॉ करू शकता. अर्थात विड्रॉलला सध्या तितकी सोपं नाही आहे, पण जशी जशी परिस्थिती निवडेल तसे विड्रॉलही अलाउड होईल. पण हे 12.5 लाखापर्यंत तुम्हाला करंट अकाउंटला अलाउड असल्यामुळे शक्यतो रिटर्न आधी भरा किंवा रिटर्न मार्चपर्यंत कधीही भरा आणि 12.5 लाखापर्यंत तुम्ही डिपॉझिट करू शकता. मात्र सेव्हिंगला 2.5 लाखाची जी मर्यादा आहे ती पाळा, म्हणजे डिपार्टमेंटला ही माहिती बँका देणार नाहीत आणि शक्यतो तुम्हाला जी विचारणा होणार आहे ती होणारच नाही.
नक्कीच. त्यामुळे हा फरक लक्षात ठेवा की सेव्हिंग अकाउंटची मर्यादा ही 2.5 लाखांपर्यंत आहे आणि करंट अकाउंट, ज्याला चालू खातं म्हणतो, जे जनरली बिझनेस पर्सन्सचं असतं, त्याला 12.5 लाखांपर्यंतची मर्यादा आहे. हा फरक फक्त तुम्ही लक्षात ठेवा, काळजी करायचं कोणतंच कारण नाही. आपण पुढचा फोन घ्या. राहुल बोलतायत चंद्रपूरवरून. राहुल, आपला प्रश्न विचारा.
माझ्याकडे ना आता 4-4.5 लाख रुपये आहेत, ज्याच्यामध्ये 500 आणि 1000च्याच नोट आहेत. पण त्यापैकी ना फक्त दोन
बर, बोला, आपला प्रश्न पूर्ण करा.
माझ्याकडे 4-4.5 लाख रुपये आहेत, त्याच्यामध्ये 500 आणि 1000च्या नोटा जास्त आहेत. पण काय आहे की व्यावसायिक असल्यामुळे 2 लाखाचे फक्त हिशोब माझ्याकडे आहे आणि बाकीच्या पैशाचे हिशोब नाही.
बर, काय करता येईल अशा प्रकारे?
मला वाटतं आत्ता थोड्या वेळापूर्वी ह्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं आहे की जर घरात 2-3 मेंबर असतील तर प्रत्येकाच्या नावाने 1-1 1.5-1.5 लाख तुम्ही टाकू शकता, कारण प्रत्येकाला 2.5 लाखाची मर्यादा आहे. पहिली गोष्ट, ज्याचे हिशोब आहे त्याचा तर काही प्रश्न नाही, पण ज्याचा हिशोब नाही, प्रॅक्टिकल सोल्युशन असं आहे की 2-2.5 लाखापर्यंत प्रश्न येणारच नाही आहे, कारण आपला पास्ट सेव्हिंग असू शकतो. इतके वर्षात तुम्ही जो व्यवसाय करता त्यातनं तुम्ही काही रक्कम तुमच्या घरात इमर्जन्सी म्हणून बाजूला काढलेली असते. घरात कोणी वृद्ध माणूस असेल तर अशा वेळी माणूस पैसे घरात ठेवून देतो काही इमर्जन्सी लागली तर. त्यामुळे ह्या सगळ्याचा एक म्हणजे जर आपण विचार केला तर 2-2.5 लाखापर्यंतची जी रक्कम आहे ती निश्चिंतपणे तुम्ही टाकू शकता. 4-4.5 लाख रुपये असतील त्यातला 2 लाखाचा हिशोब आहे म्हणता, 2 लाखाचा हिशोब नाही तर ते दुसऱ्या घरातल्या एखाद्या मेंबरच्या अकाउंटवर तुम्ही भरू शकता. थोडक्यात हे 2.5 लाखाचं जर आपण एक मर्यादा पाळली तर आपल्याला फार मोठं घाबरून जायचं कारण नाही. माझं असंही असं म्हणणं आहे की जरी डिपार्टमेंटला इन्फॉर्मेशन गेली तरी 125 कोटी लोकांच्या देशात डिपार्टमेंट कोणाकोणाला विचारू शकते. दुसरं असं आहे की आपलं उत्पन्न किती आपण दरवर्षी दाखवतोय त्याचाही एक ताळमेळ विचार केला. म्हणजे माझं उत्पन्न जर दरवर्षाला 15 लाख रुपये आणि मी 3 लाख रुपये डिपॉझिट केले तर लगेच डिपार्टमेंट मला विचारणार नाही, कारण अडीचच्या वर आहे म्हणून लगेच मला विचारणार नाही.
बर,
त्यामुळे तोही एक तारतम्य बाळगून माझं उत्पन्न किती दाखवलंय आणि अशा पद्धतीने हिशोब कुठे आपण देऊ शकतो अशा पद्धतीने नोटा डिपॉझिट करा.
नक्कीच.
शक्यतो 2.5 लाखाच्या वर मर्यादा जाऊ नका, म्हणजे कुठलाच प्रश्न येणार नाही. आणि गेली तरी तुम्हाला उत्तर तुमच्याकडे असेल तयार तर तुम्हाला कुठलीच काळजी करायची गरज नाही.
नक्कीच सर, आपली वेळ संपत आलेली आहे खरं तर.
हो
मात्र एक छोटासा प्रश्न मला असा पडलेला आहे की खूप लोक पॅनिक झाले की 200% जी पेनल्टी सांगितलेली आहे ब्लॅक मनीसाठी, त्याबद्दल थोडंसं एक्सप्लेन करा.
हो हो. काय आहे की 200% पेनल्टी ही गेल्या वर्षी प्रोव्हिजन आली, परंतु ती कशी लागू शकते जर तुम्हाला तुमचं उत्पन्न यावर्षी तर तुम्ही दाखवलं जे ब्लॅक किंवा कसंही असू शकतं आणि त्याच्यावर जर कर भरलात तर कर भरल्यानंतर तुमचं जुलै ऑगस्टमध्ये तुमचं रिटर्न जर फाईल केलं आणि त्यामध्ये हे उत्पन्न तुम्ही दाखवलं तर निश्चितच त्या पेनल्टीला काही प्रश्न येणार नाही, पेनल्टी लागूच शकत नाही. मात्र इथे एकच मी कॉशन करू इच्छितो की ह्या उत्पन्नाचा स्रोत काय आहे. म्हणजे एखादा डॉक्टर आहे तर तो म्हणू शकतो की मला पेशंटकडनं मिळालं, पण एखादा व्यावसायिक आहे, एखादा सॅलरीड एम्प्लॉई आहे तर तो काय सांगणार की कुठून मिळालं. अर्थात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अडीचपर्यंत हा प्रश्न येणार नाही, परंतु मी एकदम 25 लाख टाकले तर 25 लाख मी आणले कुठून हा प्रश्न येऊ शकतो.
बर
मी म्हटलं ह्या वर्षीचं उत्पन्न आहे आणि त्याच्यावर मी टॅक्स भरलेला आहे, तर ह्या वर्षीचं एवढं मोठं उत्पन्न तुला कसं मिळालं, कारण आधी तू एवढं दाखवत नव्हता, त्यामुळे कदाचित तुझं आधीचं उत्पन्न असेल ते दडवलं असशील आणि आता तू भरत असशील, असं जर डिपार्टमेंटने स्टँड घेतला आणि आपल्याला त्याच्यावर काही उत्तर देता आलं नाही तरच पेनल्टी लागेल.
बर बर
आणि पेनल्टी ही लगेच उद्या कोणी लावणार नाही.
बर
इन्कम टॅक्स रिटर्न भरल्यावर तुम्हाला जर बोलावलं आणि तुम्ही समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही तर पेनल्टी प्रोसिडिंग असतात, त्या प्रोसिडिंगला आपण अपील करू शकतो अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत.
नक्कीच.
त्यामुळे प्रत्येक उद्या जे काही पॅनिक झाले तशी पॅनिक व्हायची काही गरज नाही.
मी म्हटल्याप्रमाणे सर्वसामान्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॅश नसते, जी आहे ती त्या लिमिटमध्ये असेल तर ती भरा. आणि जरी उद्या काही मोठी रक्कम भरली आणि उत्तर असेल तर पेनल्टीचा लगेचच काही प्रश्न असा येत नाही.
नक्कीच. त्यामुळे संजीव सरांनी जसं सांगितलेलं आहे तसा हा नोटाबंदीचा निर्णय हा उत्तम निर्णय आहे. भारतीय अर्थव्यवस्था जी कुठेतरी पोकळ झालेली होती काळ्या पैशांमुळे आणि नकली नोटांमुळे, तिला सुधारण्यासाठी. त्यामुळे आपण सर्वांनी त्याला सहकार्य करूया. अनेक गैरसमज आहेत, आपण आपले प्रश्न तुमच्या कर सल्लागारांना किंवा ज्यांचा अशा घडामोडींचा अभ्यास आहे त्यांना विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही मिळवू शकता. संजीव गोखले सर, तुम्ही या शोमध्ये आलात आणि आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना खूप सुंदर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचे आभार. आणि याच्या खास भागामध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा ABP MAJHA.